उद्यापासून 24 मे पर्यंत पूर्ण राज्यभरामध्ये अवकाळीचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण पाहूयात मान्सूनची खबरबात. खरं तर मान्सून अजून सुरू झालेला नाहीये. अवकाळी पाऊस सध्या बरसतोय आणि अवकाळी पावसाचे दृश्य आपण पाहतोय. तुफान वादळी वारा, रस्त्यावर साचलेलं पाणी अशी परिस्थिती संपूर्ण राज्यांमधल्या ठिकठिकाणी शहरांमध्ये आपण पाहतोय. उद्यापासून 24 मे पर्यंत राज्यभरामध्ये पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि Mumbai वर याचा सर्वाधिक प्रभाव असेल. मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जवळपास 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलेला आहे.
21 तारखेला अरेबियन सीमध्ये, East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून 22 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर पडेल. साऊथ कोकण, साऊथ मध्य महाराष्ट्र आणि Mumbai या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. 21 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग 30 ते 40 किलोमीटर इतका असू शकतो.